ब्रह्मकमळाच्या झाडाला दोन कळ्या लागल्या, त्यातली ही जी मोठी कळी आहे ही आज उमलेल आणि ही दुसरी छोटी कळी आहे. आता संध्याकाळचे 5 वाजलेत. हे फूल नेहमी रात्रीच उमलतं. आता रात्रीचे 8 वाजलेत. आता फूल एवढं उमललं गेलं. जशी जशी वेळ वाढत जाईल रात्री तशी तसं हे फूल आता हे रात्री 9 वाजता एवढं उमललं आहे. आतमध्ये अँड्रोशियम आणि गायनोशियम पण दिसत आहेत. आता रात्रीचे 10 वाजलेत. 10 वाजता हे फूल एवढं उमललं गेलं आहे. जसं जसं वेळ जास्त होतो तसं तसं हे फूल आणखी जास्त उमलत जातं. आता 11 वाजले आहेत रात्रीचे. हे फूल असं पानापासून लागतं, पानाला असं देठाने हे फूल लागलेलं आहे. दिसायला अतिशय सुंदर असं फूल आहे आणि खूप मोठं असतं साईजने. पूर्ण पांढरं फूल आहे. आता मी बाकी साईडनी दाखवते. मागच्या साईडनी थोडासा पिंकिश कलर राहतो. हे दुसरी त्यात कळी पण दिसतीये साईडची आणि हा मागच्या साईडचा कलर. आता मी हे तोडून घेतले, देठासहित तोडले. आता हे देवाला वाहायचे, त्या अगोदर मी दाखवतीये दिसतंय कसं तोडल्यानंतर बॅक साईड. आणि समोरून अगदी पूर्ण असं पांढरं दिसायला अतिशय सुंदर.